नागपूर येथील दीक्षाभूमीवरील स्मारक आणि बोधिवृक्षाला भविष्यात धोका होऊ शकतो या शक्यतेमुळे भूमिगत पार्किंगच्या विरोधात आंबेडकरी अनुयायांनी सोमवारी दीक्षाभूमीवर आंदोलन छेडले. भूमिगत पार्किंग नकोच या ठाम भूमिकेसह राज्यभरातून आलेल्या हजारो आंबेडकरी समाज बांधवांनी दीक्षाभूमीवर जमून हे काम थांबवले. अनुयायांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन दीक्षाभूमी स्मारक समितीने तातडीने भूमिगत पार्किंग रद्द केल्याचे घोषित केले आणि आंदोलकांना लेखी पत्र दिले. तसेच या संदर्भात नोडल एजन्सी असलेल्या NMRDA ला पत्र लिहिले. दीक्षाभूमीवर सौंदर्यीकरण व नवनीकरणाच्या प्रकल्पाचे काम सुरू असून या प्रकल्पासाठी शासनाने 214 कोटी रुपये मंजूर केले आहेत. सध्या या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे काम सुरू आहे, ज्यामध्ये दीक्षाभूमीवरील भूमिगत पार्किंगचा समावेश आहे. मात्र आंबेडकरी अनुयायांनी या भूमिगत पार्किंगला विरोध केला आहे. भविष्यात भूमिगत पार्किंगमुळे विविध धोके निर्माण होण्याची शक्यता आहे. तसेच स्मारक व बोधिवृक्षालाही धोका होऊ शकतो अशी समाज बांधवांची चिंता आहे. दीक्षाभूमी स्मारक समितीने या विषयावर 2 बैठका घेऊन समाज बांधवांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला आणि भूमिगत पार्किंग रद्द करण्याबाबत अधिकाऱ्यांना पत्र लिहिण्याचे आश्वासन दिले होते. तरीही आंबेडकरी समाजाची भूमिगत पार्किंग नकोच आणि तातडीने रद्द करण्याची मागणी होती. सोमवारी या संदर्भात पुन्हा एक बैठक आयोजित करण्यात आली होती. भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि राज्यभरातील विविध आंबेडकरी संघटनांचे कार्यकर्ते व अनुयायी सकाळपासूनच दीक्षाभूमीवर जमू लागले. सकाळी 10 वाजता कार्यकर्ते येण्यास सुरुवात झाली आणि राज्यभरातून हजारो अनुयायी आले. त्यांनी घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली आणि नंतर भूमिगत पार्किंगच्या कामाच्या ठिकाणी जाऊन काम थांबवले. काहींनी कामाचे नुकसान केले आणि जाळपोळ केली. यावेळी पोलिसांनी सामंजस्य दाखवून आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न केला. मात्र आंदोलक आपल्या मागणीवर ठाम राहिले. त्यांनी घोषणा केली की समितीने पार्किंग बाबत निर्णय घेईपर्यंत ते हटणार नाही. हजारो अनुयायांनी दीक्षाभूमीवर ठाण मांडले होते. आंबेडकरी अनुयायांची आक्रमक भूमिका पाहून दीक्षाभूमी स्मारक समितीने भूमिगत पार्किंगचे काम तत्काळ रद्द केल्याचे जाहीर केले. मात्र आंदोलकांनी याबाबत लेखी आश्वासन मागितले. त्यानंतर दीक्षाभूमी स्मारक समितीचे सचिव डॉक्टर राजेंद्र गवई, माजी सचिव डॉक्टर सुधीर फुलझेले, विलास गजघाटे, डॉक्टर प्रदीप आगलावे आणि डीजी दाभाडे यांनी आंदोलकांना लेखी आश्वासनाचे पत्र दिले आणि सर्वांसमोर त्यांचे जाहीर वाचन केले. त्यानंतर आंदोलक शांत झाले. तर दीक्षाभूमी पार्किंग आंदोलन प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे. त्यामध्ये 15 ज्ञात आणि इतर अज्ञातांची नोंद आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष रवी शेंडे यांच्यावरही गुन्हा दाखल झाला आहे.